नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आज श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे.
चिंतन गजाननाचे गण गण गणात
अठराशे अठ्ठ्याहत्तर साली बुलढाणा जिल्ह्यातले शेगाव गावात श्री गजानन महाराज प्रकट झाले होते, लोकांना दिसले होते. एकशे शेहेचाळीसवा त्यांचा प्रकट दिन आहे.
नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते.
श्री गजानन महाराज एक मोठे संत होते. श्री दत्त महाराज ते एक मोठे देव होते.
अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते.
लोक त्यांना श्री दत्त महाराजांचा तिसरा रूप म्हणायचे. श्री गजानन महाराजांचे भक्त आज खूप पवित्र दिवस मानतात. त्यांची पालखी पण निघते आणि त्यांच्या पादुकांची पूजा पण केली जाते.
नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते.
श्री गजानन महाराजांनी लोकांना खूप सोपा मंत्र दिला, गण गण गणात बोते.
अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते.
श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. गण गण गणात बोते.